शिवसकाळ मित्रांनो, आपली सत्यमेव करिअर अकॅडमी आयोजित स्वराज्याची प्रथम राजधानी राजगड ट्रेक करण्यासाठी आपण निघालो आहोत. आणि राजगडाच्या मातीला चाटणारे दुश्मनही शिवरायांच्या पराक्रमाला सलाम करून गेले. असा हा राजगड सर करण्यासाठी आपण आपली एक ट्रिप राजगड ट्रेक करण्यासाठी आणि शिवरायांचा इतिहास काय होता हे जाणून घेण्यासाठी राजगडाच्या दिशेने आपला प्रवास चालू करतोय. जाता जाता आपले विद्यार्थीही आनंद घेत निघाले आहेत, एकदम असं जल्लोषात राजगडाच्या दिशेने वाटचाल चालू आहे एकदम जोशमध्ये आणि आपल्या मुलीही त्याचा आनंद घेत आहेत. आणि सासवडच्या पुढं ब्रेक घेतला आणि आता आपण सह्याद्रीच्या कुशीत जातोय. ही बघू शकता तुम्ही सह्याद्री, जिथं इतिहास घडला, जिथं शिवरायांनी स्वराज्याचं स्वप्न उभं केलं, हेच हे जागृत स्वप्न म्हणजे राजगड. आणि आत्ता आपण अवघ्या 13 किलोमीटर अंतरावरून फक्त 4 किलोमीटर अंतर मागं आहे. आणि आता आपण अवघ्या थोड्याच वेळात राजगडाच्या पायथ्याशी पोहोचतोय. आणि आता आपण फायनली राजगडाच्या पायथ्याशी पोहोचलो आहोत. आज आलोय राजगड ट्रेक करायला. हा किल्ला फक्त एक ट्रेक पॉईंट नाही, तर तो इतिहासाचं सिंहासन आहे. चला तर आता सुरुवात करूया हा अद्भुत प्रवास.
जय भवानी, जय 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 भवानी.
आणि आपले विद्यार्थी निघाले आहेत राजगड ट्रेक करण्यासाठी अगदी जोशमध्ये आणि होशमध्ये. सर्वजण ट्रेकिंग करायला सुरुवात केलेली आहे. चला या ट्रेकवर आपण इतिहासाला स्पर्श करूया. हा ट्रेक अंदाजे 2 ते 3 तासाचा आहे. आधी पायऱ्या, नंतर टेकड्या आणि मग आपला बालेकिल्ला. इथून वाट बऱ्याच ठिकाणी सरळ आहे, पण काही ठिकाणी दम लागतो. इथे चालताना जसा थकवा येतो तसंच काहीच आत्म्याला जागं करणंही होतं, कारण प्रत्येक पायरीवर शिवरायांचा इतिहास भरलेला आहे.
हे बघा, पाहू शकता तुम्ही, एकदम राजगडवरचं वातावरण म्हणजे जसं काय आपण स्वर्गात पोचलोय असं वातावरण आहे. या वाऱ्यात अजूनही शिवरायांचा हुंकार आहे. डोंगर, माच्या आणि तलाव सगळं काही बोलतंय. हाच राजगड आपल्याला खूप काही शिकवून जातो, संयम, इतिहास आणि अभिमान. शेवटी आलोय राजगडावर. हे बघा, मुलं आनंद घेत आहेत.
अरे आता कसं वाटतंय? अरे आता कसं वाटतंय? अरे हाय का जोश? अरे हाय का जोश?
आणि या ठिकाणी सत्यमेव करिअर अकॅडमीचे संस्थापक आपलं मनोगत व्यक्त करतायत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं 25 वर्षे वास्तव केलं. अशी वास्तू पाहण्यासाठी आम्ही सत्यमेव करिअर अकॅडमीचे 60 विद्यार्थी, 41 विद्यार्थी यांनी खडतर प्रवास करून न थांबता न थकता या ठिकाणी ती वास्तूवरती आम्ही इथं पोहोचलेलो आहे. ट्रॅकिंग करत असताना खरंच खडतर प्रवास होता, अक्षरशः नको नको वाटत होतं, पण तरी पण आम्ही एक आमच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अभिमान होता, त्यांचा विचार घेऊन आम्ही या ठिकाणी इथपर्यंत सर्व विद्यार्थी पोहोचलो आणि या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीचं न थांबता न थकता हा जो काही खडतर प्रवास पूर्ण केला त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर! धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की हर हर!
राजगडावरून खाली उतरताना पाय थकतायत, पण अजूनही मन इथेच कुठेतरी अडकून पडले. इथल्या प्रत्येक दगडात इतिहास आहे, प्रत्येक वाऱ्यात शिवरायाचं अस्तित्व आहे. हे फक्त ट्रेक नव्हतं, ही एक भेट होती शिवरायांच्या स्वप्नांशी. आज जातोय, पण राजगडा तुझ्या साक्षीने एक वचन देतो, परत येईन, पुन्हा येईन आणि दरवेळी नव्याने तुझ्यात हरवून जाईल. राजगड सोडताना वाटतंय जसं काय आपल्याच घरातून निघतोय. फक्त फरक इतकाच, इथे भिंती नव्हत्या, पण इतिहासाचं कुंपण मात्र जीवाभावाचं होतं. जसं जसं खाली उतरत होतो तसं तसं एक गोष्ट लक्षात आली, राजगड फक्त डोंगर नाही, तो अनुभव आहे ज्याला शब्द नाहीत पण आठवणी कायम राहतील. राजगडावर चढलो तेव्हा किती उंच आहे असं वाटलं, पण जाताना समजलं उंची या डोंगराची नाही तर त्याच्यावर उभ्या इतिहासाची होती.
राजगड म्हणजे फक्त किल्ला नाही, तो शिवरायांच्या स्वप्नांची पहिली साक्ष आहे. आणि अशाच तऱ्हेने आपल्या सत्यमेव करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी अख्खा राजगड यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. सबसे अलग यावंच लागतंय.
ओके.